आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
नांदेड येथे जनतेचा आवाज न्यूज आणि आवाज महाराष्ट्राचा न्यूज चॅनलचा मुख्य कार्यालयाचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्रातील तळागाळातील सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, गोरगरीब जनतेचा प्रश्न प्रशासनापर्यंत पोहोचणारा आवाज म्हणून लोकप्रिय असणारे नांदेड येथील इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे मुख्य कार्यालयाचे उद्घाटन सोहळा जनतेचा आवाज न्यूज, आवाज महाराष्ट्राचा न्यूज चॅनलचे मुख्य कार्यालय धनेगाव कुबोटा शोरूमच्या पाठीमागे संपन्न झाले. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, अध्यक्ष म्हणून राजरत्न गायकवाड, मयूर कांबळे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे म्हणून माधवदादा जमदाड, रिपब्लिकन सेना प्रदेश सचिव, राष्ट्रीय बहुभाषिक संघाचे अध्यक्ष लक्ष्मण कस्तुरे, मुकबुल शेख, बहुभाषिक संघाचे प्रदेश सचिव ईशांत पठाण, वसमत राहुल भाऊ चिखलीकर, मधुकर झगडे, रमेश पंडित, प्रशांत कांबळे, रमेश सिंह ठाकूर, संभाजी कांबळे, किशोर वागदरीकर, अजित पाटील बनसोडे, गोविंद रेडे, मगदूम शेख, शुभम केंद्रे, संभाजी बळवंते, अश्विन गर्दनमारे, दिगंबर तेलंग, लक्ष्मण भिशे, नामदेव डोकवाड, अनिल ढवळे, राज घटेवाड, गोविंद चाटसे, अमोल जाधव, धम्मदीप भत्रे, व्यंकटी टोकुलवाड, मिलिंद वाघमारे, मंगेश राठोड याच्यासह अनेक पत्रकार बांधवांची उपस्थिती होती. उपस्थित सर्व मान्यवरांनी जनतेचा आवाज न्यूजचे मुख्य संपादक प्रदीप मगरे, उपसंपादक चंद्रकांत वाघमारे, आवाज महाराष्ट्राच्या न्यूजचे मुख्य संपादक विनोद डाकोरे, उपसंपादक अशोक झलारे यांना पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या आहेत. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज आहे की नाही नांदेडमध्ये खूपच आनंदाची गोष्ट आहे की नांदेड जिल्ह्यामधला तमाम बहुजन समाजाचा किंवा तमाम सर्वांचा एक पत्रकार संघ, वेगवेगळे नावं असतील, वेगवेगळे चॅनल असतील, वेगवेगळे आहे की नाही आवाज असतील, पण एक जनतेचा आवाज आणि आवाज महाराष्ट्राचा 24 तास गुणिले 7, तर असं या दोन्ही चॅनेलचं आज या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये ओपनिंग झाली त्याबद्दल आणि या ठिकाणी आम्हाला सर्वांना बोलवलं आहे त्याबद्दल खूप पैकी नाही आनंद वाटतो. आणि आज आम्हाला वाटतो की बाबा आम्ही सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्हाला किंवा आम्ही आमचा पक्ष लहान नाही की बाबासाहेबाचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर किंवा बाळासाहेब आंबेडकर किंवा राजगृहासोबत, संविधानासोबत, बाबासाहेबांसोबत आम्ही बाबासाहेबाच्या नावासोबत आम्ही देशभर आहे की नाही काम करतो, महाराष्ट्रभर काम करतो. आणि आमच्यासोबत हे जे आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जी जातीवादी मीडिया आहे तर ती मीडिया बघा, एवढा मोठा कांड परभणीला घडतोय, एवढी मोठी रॅली परभणी ते मुंबईपर्यंत चालली, पण कुठल्या चॅनलला नाही. कुंभमेळावा दाखवतात, कुंभमेळामध्ये होत असलेला त्या ठिकाणचा धिंगाणा दाखवतात, त्या ठिकाणी होत असलेला म्हणजे नंगा नाच दाखवतात, पण आमची जे परभणीपासून मुंबईपर्यंत चालत असलेली जी लाँग मार्च आहे हे कुणाला दाखवत नाहीत. तर हे आमचे छोटे छोटे पत्रकार, हे आमचे इलेक्ट्रॉनिक्स मीडिया तर हीच आम्हाला दाखवते आणि त्याच मीडियाचं आज या ठिकाणी ओपनिंग झालं आहे. आम्हाला गर्व आहे की आज जरी आम्ही छोटे असो पण उद्या आम्ही आमच्या हातामध्ये महाराष्ट्र घेणार आहोत. एका साईडला पत्रकार घेणार आहे आणि एका साईडला राजगृह संविधानाच्या माध्यमातून या महाराष्ट्राला आणि या देशाला हातामध्ये घेणार आहे. आणि हे सर्व जनता, हे सर्व लोक, सर्व समाज तुमच्या सोबत आहे. आपण कुठलीही अपेक्षा न करता अनेक पत्रकार पैशावर आणि मोठमोठ्या आमदारा खासदाराला धरून तर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं बातम्या लावत असतात, पण तुम्ही साध्या साध्या माणसांना, साध्या साध्या लोकांना, साध्या साध्या समाजाला चिंगारी देण्याचं किंवा आहे की नाही हे खूप मोठं बळ देण्याचं काम आपण आहे की नाही आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून कराल, एवढंच आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आणि माझ्या वतीनं, आपल्या आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अपेक्षा करतो. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत, सोबत राहणार आहोत, अडीअडचणीत आहोत, सगळ्या बाजून आहोत, तन मन धनाने आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि सोबत राहाल एवढंच.
आज नांदेड येथील आवाज महाराष्ट्राचा न्यूज बाय 24, त्याचबरोबर जनतेचा आवाज न्यूज बाय 24 प्रदीप मगरे, विनोदजी डाकोरे यांनी आज या ठिकाणी पत्रकारितेच्या ऑफिसचं कार्यालयाचं उद्घाटन समारंभ आयोजित केला होता. खऱ्या अर्थानं लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं काम हे पत्रकार करत असतात. आदरणीय मगरे आणि डाकोरे यांनी या लोकशाहीच्या मार्गाने आम्ही पत्रकार भवनाचं प्रत्येक ठिकाणी जिल्हाधिकारी राहोत, सगळ्यांना मागणी करतो, परंतु आजपर्यंत आम्हाला शासनाकडून पत्रकारिता भवन मिळालं नाही. म्हणून आज या ठिकाणी आपल्या आपल्या माध्यमातून जनतेला काहीतरी न्याय मिळावा या उद्देशाने आदरणीय डाकोरे साहेब आणि मगरे साहेबांनी जो आज या ठिकाणी कार्यालयाचा उद्घाटन सोहळा ठेवला होता, या कार्यक्रमाला PI Munde साहेब आले होते, त्याचबरोबर माधवदादा जमदाडे, राहुलदादा या सर्व त्याचबरोबर अनेक विशेष राजकीय, सामाजिक सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. भविष्यात मगरे आणि डाकोरे सरांना सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी राहावा हीच या ठिकाणी मी सर्व जनतेला नम्रतेची विनंती करतो. आणि एवढी मी जनतेला <clears throat> सांगू इच्छितो की ज्या काही आपल्या अडीअडचणी असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, शैक्षणिक असतील, तर या ठिकाणी येऊन आपण या कार्यालयात मांडाव्यात. तुम्हाला निश्चितच मगरे साहेब असतील, डाकोरे साहेब यांच्या वतीने न्याय देण्याचं काम या ठिकाणी होईल एवढंच सांगतो आणि थांबतो.
या ठिकाणी राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाचे आमचे नांदेडचे दोन्ही जिल्हाध्यक्ष प्रदीप मगरे आणि विनोद डाखोरे या दोघांनीही खूप स्तुतीपूर्ण कार्य या ठिकाणी सुरुवात केलेली आहे की त्यांच्या स्वतःचे जे न्यूज चॅनल्स आहेत, जनतेचा आवाज 24/7 न्यूज असेल किंवा मग आवाज महाराष्ट्राचा असेल, या दोन्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून यापुढे चांगल्या पद्धतीने सर्व तळागाळापर्यंत ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.